स्मार्ट सुगरणींसाठी महत्त्वाच्या टिप्स. 1. जेव्हा आपण पालेभाज्या आणतो तर त्या लगेच करतो असं करू नका, कारण भाज्या फ्रेश दिसण्यासाठी त्यावर केमिकल मारतात, म्हणून भाज्या दुसऱ्या दिवशी कराव्यात आणि भाजी धुत असताना मीठ घालून धुवावे. नंबर 2, दूध तापवताना लक्ष नसले की उतू जाते, तर त्यासाठी पातेल्यावर एखादा चमचा ठेवावा. चमच्याद्वारे दुधातील वाफेचा बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो आणि दूध उतू जात नाही. नंबर 3, हिरव्या मिरच्या घेताना जर तुम्हाला तिखट मिरची घ्यायची असेल तर छोट्या मिरच्या घ्या, कारण त्या तिखट असतात. नंबर 4, फ्लावर शिजवताना त्यात थोडं दूध आणि किंचित मीठ घालून शिजवावे, म्हणजे फ्लावर पांढरा शुभ्र आणि तजेलदार राहतो. नंबर 5, <coughs> केळीच्या गडाला देठाजवळ प्लॅस्टिकचा कागद गुंडाळून ठेवल्यास केळी 4-5 दिवस जास्त टिकतात. नंबर 6, केळी घालून शिरा करायचा असल्यास तुपातच केळ्याचे काप तळावे व केळी मऊसर झाल्यास रवा टाकून नेहमीप्रमाणे शिरा बनवावा. त्यामुळे केळीचा वास शिऱ्याला येतो व केळीचे काप काळेही पडत नाहीत. नंबर 7, जर कुठल्याही अंगावरील जखमांचे डाग निघत नसतील तर तुरटीने 2 मिनिटं मसाज करावा. असे दररोज 15 दिवस केल्याने ते डाग निघून जातात. नंबर 8, चपातीचे कणिक मळताना घट्ट मळू नये, थोडे सैलसरच मळावे, त्यामुळे चपाती मऊ राहते. नंबर 9, कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावून 25 ते 30 मिनिटं ठेवा आणि मग केस धुवावेत, त्याने केस गळती थांबते. नंबर 10, पावसाळ्यात खारी बिस्किट नरम पडतात तर ते गरम तव्यावर ठेवणे, त्यामुळे बिस्किट व खारे पुन्हा कडक होतात. नंबर 11, घरातील मातीची भांडी धुण्यासाठी राख व नारळाची शेंडी वापरावी, त्यामुळे भांड्याची माती निघत नाही. नंबर 12, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, त्यामुळे त्यांचे गुणधर्म तसेच राहतात आणि भाजी देखील चविष्ट होते. नंबर 13, एखादी भाजी किंवा रस्सा भाजी करताना पावडर मसाले हे कोमट तेलात परतल्याने भाजीला कलर आणि तरी येते व भाजी चविष्ट होते. नंबर 14, गव्हाचे पीठ मळताना जर पीठ पातळ व जास्त सैलसर झाले की चपाती करताना लाटणे चपातीच्या पिठाला चिटकते, तर त्यासाठी लाटणे हे फ्रीजमध्ये गार करून मग पोळ्या लाटाव्यात.
नंबर 15, किचनमध्ये अनेकदा डाळीला व कडधान्याला कीड लागते, तर ते डाळ चांगली राहावे म्हणून त्या डब्यामध्ये दालचिनी व 2-3 लवंग घालून ठेवा, त्यामुळे डाळीला कीड लागणार नाही. नंबर 16, घरच्या घरी दही बनवताना दूध कोमट करून घ्यावे, मग थोडे दही टाकून हवाबंद डब्यात किंवा पातेल्यात ठेवून तो डब्बा उष्ण ठिकाणी किंवा मायक्रोवेव्हमध्ये ठेवा. असे केल्याने दही घट्टसर लागते. नंबर 17, आठवड्यातून एकदा फ्रीज हा व्हिनेगरने पुसावा, त्यामुळे फ्रीज क्लीन राहतो व वास येत नाही. नंबर 18, तव्याचा काळवटपणा दूर करण्यासाठी गॅसवर तवा गरम करून त्यात पाणी टाकून मीठ आणि लिंबूच्या फोडी घालून घ्या. तुमचा तवा काही क्षणातच नव्यासारखा दिसू लागतो. नंबर 19, हरभऱ्याची डाळ दळून आणताना ती उन्हात ठेवावी किंवा थोडी भाजून घ्यावी. असे केल्याने हरभऱ्याच्या डाळीचे पीठ हे हलके होते आणि बेसन पीठ लवकर खराब होत नाही. नंबर 20, बरेचदा काजू, बदाम, मनुके यांना कीड लागते, तर त्यासाठी डब्यामध्ये थोडे मीठ टाकून ठेवल्याने कीड लागत नाही व खूप दिवस चांगले राहतात. नंबर 21, विलायची सोलून त्याची साले फेकून देऊ नका, तर ती मिक्सरला बारीक करून चहा पावडरमध्ये टाकल्याने चहा चविष्ट होतो. नंबर 22, लिंबू वापरल्यानंतर ज्या साली शिल्लक राहतात त्यांना फेकून न देता एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि साठवलेल्या साली कुकर लावताना पाण्यात टाकून द्या किंवा इडली बनवताना इडली पात्रात टाकले तर कुकर हे काळे पडणार नाही. नंबर 23, फ्रीजमध्ये एका पिशवीत खायचा सोडा ठेवल्याने दुर्गंधी येत नाही. नंबर 24, बिर्याणीसाठी आपण कांदा तळतो तेव्हा कांद्यामध्ये चिमूटभर साखर घालावी, त्यामुळे कांदा लवकर तळला जातो व कुरकुरीत होतो. नंबर 25, मोड आलेल्या मटकीला वास येत असेल तर मीठ चोळून धुतल्यास चिकटपणा आणि वास हा निघून जातो. नंबर 26, कुकरमध्ये कडधान्ये शिजवताना आपला गॅस वाया जातो, त्यासाठी आधीच कडधान्ये भिजत घालून शिजवले तर लवकर शिजते आणि गॅसचीही बचत होते. नंबर 27, तंदुरी रोटी मऊ करण्यासाठी त्याचे पीठ मळताना त्यात दही मिसळा व मळताना कोमट पाणी वापरा. असे केल्याने पीठ सॉफ्ट होते व तंदुरी रोटी जास्त कडक होणार नाही.
नंबर 28, हिरव्या मिरच्या जास्त दिवस टिकण्यासाठी त्यांची देठं काढून प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवली की मिरच्या हिरव्या राहतात आणि लवकर खराब देखील होत नाहीत. नंबर 29, बासुंदीला दाटपणा येण्यासाठी दुधामध्ये मिल्क पावडर टाकून मग गरम केल्यास दूध लवकर घट्ट होते. नंबर 30, थंडीच्या दिवसात लहान मुलांना सर्दी खोकल्याचे आजार खूप होतात, तर दुधामधून त्यांना हळद दिल्याने सर्दी खोकल्यापासून बचाव होतो. हॅलो मित्रांनो, कशी वाटली ही माहिती तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.